उरणचे आमदार महेश बालदी यांचे निकटवर्तीय मानले जाणारे कौशिक शहा यांच्या पत्नीस नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. यामुळे विविध चर्चांना उधाण आलं. उरण नगराध्यक्ष निवडणुकीत भाजपने ज्या प्रकारे उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र समाजात संभ्रम निर्माण झाला. भाजपच्या अधिकृत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा कोळी शहा यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मंत्री आशिष शेलार, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे, कोकण म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. मात्र, उमेदवारांनी स्वतःला कोळी शहा म्हणून सादर केल्याने चर्चांना उधाण आलं. उरणचे आमदार बालदी हे मारवाडी पार्श्वभूमीचे, आणि आता नगराध्यक्ष पदावरही गुजराती उमेदवार? मग स्थानिक भूमिपुत्र कुठे गेले?" असा सवाल राजकीय निरीक्षकांनी उपस्थित केला. स्थानिक नेते आणि नागरिकांचा आरोप आहे की, भाजपने उरणमध्ये पुन्हा एकदा स्थानिक प्रतिनिधित्व दुर्लक्षित केलं. उरणसारख्या पारंपरिक मतदारसंघात भूमिपुत्र समाजाला मागे ठेवून घेतलेला निर्णय हा भाजपाला काय फळ देतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला नक्की कळवा आणि बोलबालाला फॉलो करायला विसरू नका.